आज आपण बँक ऑफ बरोडामध्ये जॉब भरतीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात tumchach mitra यूट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला एक अशी बातमी सांगणार आहे जी कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकते, कारण ही एक सरकारी बँकेतली नोकरी आहे, तीही कायम स्वरूपात, आणि ती संधी आपल्याच बँक ऑफ बरोडामध्ये आहे. होय, लोकल बँक ऑफिसर या पदासाठी बँक ऑफ बरोडामध्ये भरती सुरू झाली आहे. सर्वात भारी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या राज्यातून अर्ज कराल तिथंच पोस्टिंग होईल. एकूण 2500 म्हणजेच 2500 जागा उपलब्ध आहेत आणि भरती 18 राज्यांमध्ये होणार आहे. गुजरातमध्ये 1160, महाराष्ट्रात 485 आणि कर्नाटकात 450 जागा. पदवी पूर्ण केलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी चालेल, पण एक अट आहे, किमान एक वर्षाचा अनुभव हवा, तोही फक्त शेड्यूल कमर्शियल बँक किंवा रिजनल रुरल बँकमध्ये ऑफिसर म्हणून. NBFC, cooperative bank किंवा फिनटेक कंपन्यांमधला अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. वयोमर्यादा 21 ते 30 वर्ष, 1 जुलै 2025पर्यंत मोजलेली. SC ST उमेदवारांना 5 वर्ष, OBCला 3 वर्ष आणि दिव्यांग उमेदवारांना 10 ते 15 वर्षांपर्यंत वयात सूट दिली जाईल. सिबिल स्कोअर किमान 680 असणं आवश्यक आहे. पगार काय असेल? 48,480 रुपये बेसिक सॅलरी आहे. त्यावर DA, HRA आणि इतर भत्ते मिळून एक चांगला पगार मिळतो. एक वर्ष अनुभव असल्यास इन्क्रीमेंटसुद्धा मिळेल. अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. 4 जुलैपासून अर्ज सुरू झाले असून 24 जुलै ही शेवटची तारीख आहे. अर्ज फी काय असेल? जनरल, OBC आणि EWS उमेदवारांसाठी 850 रुपये, SC, ST, दिव्यांग आणि महिला उमेदवारांसाठी फक्त 175 रुपये. ही फी परत मिळणार नाही. निवड प्रक्रिया कशी होणार, आता आपण जाणून घेऊ. ऑनलाईन परीक्षा, इंग्रजी, बँकिंग ज्ञान, चालू घडामोडी, रिझनिंग आणि गणित, मानसिक चाचणी, स्थानिक भाषेची चाचणी जर ती 10वी 12वीला विषय म्हणून घेतलेली नसेल, इंटरव्ह्यू किंवा ग्रुप डिस्कशन.
तुम्ही जिथून अर्ज करता तिथंच तुम्हाला 12 वर्षासाठी पोस्टिंग दिलं जाईल किंवा SMGS 4 पदोन्नतीपर्यंत, नंतर गरजेनुसार भारतात कुठेही बदली होऊ शकते. नोकरी लागल्यानंतर एक वर्ष प्रोबेशन राहील आणि जर तुम्ही 3 वर्षाच्या आत नोकरी सोडली तर 5 लाखाचा दंड भरावा लागू शकतो. जर तुम्ही प्रायव्हेट नोकरीच्या गोंधळात असाल तरी सरकारी संधी वाया जाऊ देऊ नका. मान, पगार आणि स्थिरता हवी असेल तर बँक ऑफ बरोडाची ही भरती तुमच्यासाठीच आहे. आजच अर्ज करा. संधी समोर आहे, निर्णय तुमचा आहे.